नमस्कार, कृषीदर्शन कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने शेतकरी बांधवांपर्यंत विविध विषयांवरील मार्गदर्शन त्यांच्यापर्यंत पोहोचवलं जातं. आजचाही एपिसोड अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. आपण सगळेजण जाणतो की ऊस उत्पादन हे महाराष्ट्राच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे. संपूर्ण भारतामध्ये ऊस उत्पादनामध्ये महाराष्ट्र अग्रगण्य आहे. या कोणत्याही पिकासंदर्भामध्ये जेव्हा शेतकरी कार्य करत असतो, ते त्यासाठी मेहनत घेत असतो, तेव्हा काही समस्या त्या शेतकऱ्यांना येत असतात आणि त्यापैकी एक समस्या आहे ती म्हणजे किडीची समस्या, ज्याच्यातून ऊस उत्पादनावरती मोठा परिणाम होतो. आणि त्यामुळे आजचा आपला जो विषय आहे तो विषय आहे लोकरी मावा जैविक कीड नियंत्रण. या महत्त्वपूर्ण विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत डॉक्टर शरद गलांडे सर. गलांडे सर हे कृषी विद्यापीठामध्ये प्राध्यापक म्हणून कार्यरत होते आणि विशेष म्हणजे ऊसावरील या किडीसंदर्भातलं त्यांचं संशोधन अत्यंत महत्त्वपूर्ण ठरलं आणि अनेक शेतकऱ्यांना त्याच्यातून फायदा झाला. सरांच्या या संशोधनाच्या माध्यमातून जे काही निर्माण झालं आणि त्याच्यातून जे काही एक दिलासा मिळाला त्या संदर्भातली माहिती आपण तर घेणारच आहोत, परंतु या किडी संदर्भात आणि मित्र कीटकासंदर्भात विशेष माहिती आपण सरांकडून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपण आता हे पाहतो की ऊसावरती ज्या पद्धतीची कीड येते, तर या किडीचं आत्ताच्या काळामध्ये काय परिस्थिती आहे, सध्या परिस्थिती कशी आहे?
ऊसावर 228 किडीची नोंद झालेली आहे. कधी काही किडी प्रमुख किडी म्हणून गणल्या जातात, काही दुय्यम दर्जाच्या किडी गणल्या जातात, काही वेळेस दुय्यम दर्जाच्या किडी प्रथम दर्जाच्या होतात आणि मोठ्या प्रमाणात घट ऊस उत्पादनामध्ये येते. सर्वसाधारणपणे कोणत्याही पिकाचा विचार आपण केला तर 15 ते 20% किडीमुळे उत्पादन घटत असते. लोकरी मावा विषयावर जर आपण बोलायला गेलो, ऊस उत्पादनामध्ये 20 ते 25% घट झालेली आहे. त्याचबरोबर साखर उतार्यामध्ये 0.5 ते 2% साखर उतारा सुद्धा घटलेला आहे. 2 युनिटने साखर उतारा घटलेला आहे.
लोकरी मावा जी काही एक समस्या आपल्यासाठी आहे, याचं सुरुवात कुठनं झाली?
या किडीचं पहिल्यांदा नाव आहे सिरॅटोव्हॅक्युना लॅनेजेरा. झेंटनर या शास्त्रज्ञांनी या किडीची प्रथम नोंद इंडोनेशिया देशामध्ये 1897 साली केली.
नंतर ही कीड दक्षिण पूर्व आशियाई देशामध्ये प्रमुख रस शोषणारी कीड म्हणून गणली गेली. त्यामध्ये त्या इंडोनेशियानंतर मग तैवान असेल, चीन असेल, पाकिस्तान असेल, भारत असेल, बांगलादेश असेल, या देशामध्ये या किडीचा प्रसार प्रचार झाला. परंतु भारतामध्ये या किडीचा प्रचार जो झाला तो 1974 साली या किडीची प्रथम नोंद झाली आणि ती नोंद आसाम, नागालँड, मेघालय, त्रिपुरा, पश्चिम बंगाल, उत्तर प्रदेश या राज्यामध्ये झाली. परंतु ही त्यावेळची कीड ही दुय्यम दर्जाची कीड म्हणून गणली गेली होती. परंतु नंतरच्या कालावधीमध्ये काय झालं की महाराष्ट्रामध्ये 2002 साली सांगली जिल्ह्यामध्ये जुलै महिन्यामध्ये या किडीचा पहिल्यांदा उद्रेक दिसून आला आणि हा किडीचे उद्रेक होण्यापूर्वी ही कीड आंध्र प्रदेश या राज्यामध्ये दिसून येत होती. परंतु आंध्र प्रदेश राज्यामध्ये या किडीकरिता 2 फवारण्या केल्या जात असत. त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो. विशाखापट्टणम जो एरिया आहे किंवा अंकापल्ली जे संशोधन केंद्र आहे आंध्र प्रदेशमधून, त्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असतो. मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळं किडीसुद्धा धुवून निघून जात असते आणि 2 फवारण्या शेतकऱ्यांनी केल्यामुळं या किडीचा प्रादुर्भाव जास्त दिसून आला नाही. परंतु महाराष्ट्रामध्ये ऊसावर कोणत्याही प्रकारची फवारणी केली जात नाही आणि या किडीचा एकदम उद्रेक झाला आणि ही कीड प्रथमतः नोंद झाली ती ज्यावेळेस पीक तोडणीस आलं होतं आणि शेतकऱ्याला ऊसाच्या पिकामध्ये घुसणं अशक्य झालेलं होतं आणि ऊस तोडणीला आल्यामुळं काही शेतकऱ्यांनी या किडीकडं द्यायला पाहिजे तेवढं दुर्लक्ष केलं या किडीकडं आणि त्यामुळे या किडीचा उद्रेक फार मोठ्या प्रमाणात झाला आणि त्यामुळं ही समस्या उग्र स्वरूप धारण केलं.
अच्छा. दुर्लक्ष केलं.
त्यामुळं शेतकरी, साखर उद्योग, महाराष्ट्र शासन, कृषी विद्यापीठे आणि कृषी संशोधन संस्था या सर्व हवालदिल झाल्या. कारण शेतकऱ्यांना पहिला धक्का बसला की ऊसावर फवारणी करावं लागते. मग त्यांची जी मानसिक स्थिती, मानसिकताच बदलून गेली की ऊसावर फवारणी करायची, कारण त्यांचं असं मत असायचं ऊसावर फवारणी करावं लागत नाही.
हां.
त्याला पहिला धक्का देण्याचं काम या किडीने केलं.
मुळात लोकरी मावा दिसतो कसा किंवा तो लक्षात कसा येतो?
सर्वसाधारणपणे कीड ही पानाच्या खालच्या बाजूलाच असते, कारण ती शेतकऱ्याला दिसू नये. निसर्गाने त्याला एक वरदान दिलं आहे की लगेच निदर्शनास नाही आले पाहिजे आणि म्हणून हा लोकरी मावा कीड जी आहे ती पानाच्या खालच्या बाजूस मध्यशिरेजवळ, पानाच्या मध्यशिरेजवळ ती कीड दिसून येते आणि तंतुमय कीड आहे.
हां.
निसर्गाने त्याला वरदान दिलंय, मेनसट आवरण दिलेलं आहे, त्याच्यावर तंतुमय पांढरे धागे दिलेले आहेत.
दिलेलं आहे.
त्यामुळे कोणतेही कीटकनाशक फवारले तरी ते कीटकनाशक त्या किडीपर्यंत पोचत नाही, म्हणजे निसर्गाने त्याला वरदान दिलेलं आहे, त्याचा फायदा या किडीस होत असतो.
संरक्षण करतं स्वतःचं. वरदान. पावसामुळे किंवा ओलाव्यामुळे अशा पद्धतीची कीड निर्माण होते.
लोकरी मावा कीड ही रस शोषणारी कीड आहे. या किडीला नदी, नाले, ओढे, ओहळ या ठिकाणी आर्द्रता आपल्याला जास्त प्रमाणात दिसून येते. आणि आर्द्रता असणाऱ्या ठिकाणी, त्याचबरोबर ज्या ठिकाणी ऊस सावलीखाली वाढवला जातो किंवा झाडाची सावली असते आणि त्या ठिकाणी ऊस पीक असतं, या ठिकाणी प्रथमतः या किडीची नोंद दिसून आलेली आहे. आणि तापमान आणि आर्द्रता हे महत्त्वाचे घटक आहेत. सर्वसाधारणपणे या किडीला 16 ते 25 डिग्री तापमान असताना आणि सापेक्ष आर्द्रता 70 डिग्री असताना या किडीला हे हवामान अनुकूल आहे.
पोषक.
आणि ही सर्व स्थिती ही पावसाळ्यामध्ये असते. मग ही पावसाळ्यातली अनुकूल स्थिती जुलै ऑगस्टमध्ये पहिल्यांदा तिची वाढ व्हायला सुरुवात होते. आणि हा किडीचा प्रकोप ज्यावेळेस पोचतो त्यावेळेस हवामान असतं थंड हवामान, आणि किडीला अनुकूल असं थंड हवामान मिळाल्यामुळं किडीचा उद्रेक आपल्याला डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये येतो. आणि आपल्याला माहिती आहे की आपल्याकडं ऊस तोड ही ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये सुरुवात असते आणि यावेळेस तापमान कमी झाल्यामुळं किडीचा प्रकोप वाढतो आणि ऊस पीक तोडणीला आलेलं असतं, त्यामुळं काही शेतकरी या किडीकडे दुर्लक्ष करतात.
त्याचं इंटरनल जीवनमान कसं असतं, म्हणजे ते कसं ग्रो होत जातं?
या किडीचं खरं नाव मावा आहे, लोकरी मावा.
मावा आहे.
आता लोकरी मावा पण त्याला नाव काय, पांढरा लोकरी मावा, कारण या किडीच्या ह्याच्यावर तंतुमय धागे असतात पांढऱ्या रंगाचे आणि त्याला निसर्गाने वरदान दिलेलं आहे ते, त्यामुळे कीटकनाशक पोहोचू शकत नाही. आणि या किडीमध्ये दोन प्रकारचे मावे आहेत, त्यामध्ये एक बिनपंखी मावे आणि पंखी मावे. विशेष म्हणजे या किडीमध्ये जास्त प्रमाणात आपल्याला माद्या दिसून येतात, म्हणजे नर समंगामाशिवाय सुद्धा ही कीड उत्पादन करू शकते, म्हणजे नराची आवश्यकता आहे असं काही नाही. आणि ज्यावेळेस प्रतिकूल हवामान असतं त्यावेळेस ही किडीमध्ये मादी जास्त प्रमाणात जन्म घेते, म्हणजे नर उपलब्ध नसतो, माद्याच असतात, त्यामुळं या किडीची प्रजनन क्षमता ही खूप मोठी आहे. सर्वसाधारणपणे एक पिल्लू साधारणपणे 40 पिल्लांना जन्म देते आणि 40 दिवसामध्ये 40 × 40 म्हणजे 1600 पिल्ले निर्माण होऊ शकतात. इतकी ही प्रचंड प्रजोत्पन्न क्षमता असलेली कीड आहे. या किडीला मी सांगितले की पंख असतात, वाऱ्याच्या झोताबरोबर ती पंख असल्यामुळं आणि या ठिकाणाहून त्या ठिकाणी जाते, म्हणून तर ही कीड आसाम नागालँडमधली ही कीड महाराष्ट्रात पोचली. ती कदाचित चक्रीवादळाने पोचली असेल, आंध्र प्रदेशमधून चक्रीवादळाने पोचली असेल. एक खुणगाट या ठिकाणी बांधली गेली आहे की वादळामुळे सुद्धा या किडीचा प्रसार होऊ शकतो. ज्याप्रमाणे जंगलामध्ये आग लागते, वनवा लागतो, त्या वनव्याप्रमाणे ही कीड महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा दिसली सांगली जिल्ह्यामध्ये.
वनवा.
सांगली जिल्ह्यातून ती पसरली कीड कोल्हापूरमध्ये, कोल्हापूरनंतर ती पश्चिम महाराष्ट्रामध्ये पसरली, पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यामध्ये ती केलं. नंतर ही कीड गेली मराठवाड्यामध्ये, मराठवाड्यातून अल्प प्रमाणात विदर्भात गेली, नंतर त्या कोल्हापूर जिल्ह्याच्या बाजूलाच कर्नाटक राज्य आहे, त्या कर्नाटक राज्यामध्ये गेली, कर्नाटक नंतर दक्षिण भागामध्ये तामिळनाडूला पोचली, केरळला पोचली आणि महाराष्ट्रातून ही कीड आंध्र प्रदेश असेल, तेलंगणा असेल, नंतर उत्तर प्रदेश असेल, मध्य प्रदेश असेल आणि बिहार आणि ओरिसापर्यंत ही कीड पोचली आणि अल्प प्रमाणात गोवा या राज्यामध्ये सुद्धा पोचली. म्हणजे जवळपास 6 महिन्याच्या कालावधीमध्ये ही किडीने एवढा प्रदेश व्यापून टाकला.
व्यापून टाकलं. सुरुवातीला जेव्हा शेतकऱ्यांनी पाहिलं असेल तेव्हा त्यांच्या रिॲक्शन्स काय होत्या?
महाराष्ट्रातच 3 हंगामामध्ये ऊस घेतला जातो, आडसाली, पूर्व हंगामी आणि सुरू. त्यामुळे या किडीला अनुकूल असं विविध पिकाच्या अवस्था उपलब्ध झाल्या. म्हणजे कधी पीक तोडणीला आलेलं होतं, कधी ऊसाची लागवण झालेली होती, कधी पीक 6 महिन्याचं होतं, कधी पीक 10 महिन्याचं होतं. अशा वेगवेगळ्या अवस्थेतील अवस्था त्या पिकाच्या मिळाल्यामुळं या किडीला अनुकूल अशी अवस्था मिळाली आणि रस शोषणाऱ्या किडीसाठी जी हिरवी पाने पाहिजेत ती वेगवेगळ्या अवस्थेतील या किडीला मिळाली आणि त्याचा फायदा या किडीने घेतला आणि जंगलात लागलेल्या आगीप्रमाणे ही कीड, या किडीचा प्रकोप वाढतच गेला.
त्या ऊसाच्या पिकावरती ते नेमकं काय नुकसान करतं?
मुखांग सुईसारखं असतं या किडीला. म्हणजे आपण इंग्लिशमध्ये बोलायचं झालं तर piercing and sucking type of mouth parts, म्हणजे डास जसा आपल्या शरीरातील रक्त शोषतो तसंच ही मुखांग सुईसारखी असल्यामुळे ही कीड ऊसाच्या पानातील रस शोषते आणि पानातील रस शोषल्यामुळं पाने ही तजेलदार न होता निस्तेज पडतात.
अच्छा, रक्त शोधतो.
आणि या किडीमध्ये मी मगाशी सांगितल्याप्रमाणे या किडीतून चिकट पदार्थ बाहेर सोडण्याची प्रक्रिया होते आणि चिकट पदार्थ सोडल्यामुळं त्या ठिकाणी काळ्या रंगाच्या बुरशीची वाढ होते. आता मी मगाशी सांगितले की ही पानाच्या खालच्या बाजूला आहे. आता खालच्या बाजूला जे पान आहे त्या पानाच्या खालच्या म्हणजे चिकट पदार्थ खाली पडला, त्यामुळं खालच्या बाजूची पानं काळी झाली आणि अन्न करण्याची प्रक्रिया थांबली, प्रकाश संश्लेषण क्रिया थांबली गेली.
बरोबर.
त्यामुळं ऊसाच्या पेऱ्याची संख्या कमी झाली, ऊसाची जाडी कमी झाली, पानाची रुंदी कमी झाली, पानाची लांबी कमी झाली आणि या सर्व गोष्टींचा परिणाम होऊन ऊस उत्पादनामध्ये 20 ते 25% घट दिसून आली आणि साखर उतारा 0.4 ते 2 युनिटने साखर उतारा सुद्धा घसरला.
2003च्या आसपास हे लक्षात यायला लागलं असेल की आपल्याला त्याचं आउटपुट खूप एफेक्ट झालंय. मग यावरती जे उपाय सुरू केले तर सुरुवातीचे उपाय कोणते होते?
शास्त्रज्ञाला सुद्धा ही कीड नवीनच होती, कारण या आपल्या भागामध्ये ती कीड नव्हती आणि ती प्रथम दर्जाची कीड नसल्यामुळं तिच्याकडे पाहिजे तेवढं दुर्लक्ष झालेलंच होतं. म्हणून तर आपण सध्या परिस्थितीमध्ये आपण शेतकरी काय म्हणतील की लोकरी मावा आता दिसत नाही, पण मित्रांनो लोकरी मावा आत्तासुद्धा आहे. तो पावसाळ्यामध्ये दिसतो. नदी, नाले, ओढे, ओहोळ ज्या ठिकाणी झाडाच्या सावलीखाली ऊस असतो त्या ऊसाच्या भागामध्ये दिसते आणि ही कीड आत्ता सध्या 1 ते 2% या प्रमाणात दिसत असते.
मग
ही कधी प्रकोप करेल हे सांगता येत नाही. म्हणून आमच्यासारखे शास्त्रज्ञ, कीटकशास्त्रज्ञ हे या किडीचं मॉनिटरिंग करत असतात, म्हणजे सर्वेक्षण करत असतात. आत्तासुद्धा आपल्याकडं ऊसावर संशोधन करणारा अखिल भारतीय ऊस जैविक कीड नियंत्रण प्रकल्प पुणे येथे कार्यरत आहे आणि हा प्रकल्पाच्या माध्यमातून या प्रकल्पामध्ये मी जवळपास 10 वर्ष काम केलेलं आहे आणि या प्रकल्पाच्या माध्यमातून कीड आल्यापासून आजही आमचं सर्वेक्षण चालू आहे. त्या मित्र कीटक येत आहेत का, किती नुकसान केलं जाते, सर्व भारतभर या किडीचं मॉनिटरिंग चालू आहे, सर्वेक्षण चालू आहे.
म्हणजे त्यावेळेस जो प्रकोप झाला त्यावेळेस आपण कीटकनाशकांच्या ऐवजी जैविक पद्धती वापरून त्याचा अवलंब केला, जेणेकरून ऊस उत्पादनावरती परिणाम होणार नाही.
आपल्याला माहिती आहे झट मंगनी पटशादी, त्यामुळं इमिजिएट लगेच त्वरित रिझल्ट येतो आणि शेतकऱ्यांना कीटकनाशक कोणतेही वापरले असता लोकरी मावा गळून पडायचा. परंतु या कीटकनाशकांच्या दुष्परिणाम आपल्याला माहीत नाहीत. त्यामध्ये रेजिस्टन्स म्हणजे किडीमध्ये प्रतिकार क्षमता येते, म्हणजे कीटकनाशकांचे अंश आढळतात की दुय्यम दर्जाची कीड प्रथम दर्जाची होते किंवा किडीचा उद्रेक होतो, अशा प्रकारच्या समस्येकडे. त्याचबरोबर मित्र कीटकांचा संहार झाल्यामुळे किडी प्रकोप वाढतो आणि त्यामुळं या किडीकडे खरं तर नियंत्रण, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऊस तोडणीला आला होता, त्यामुळं शेतकरी बंधूंनी त्याकडे दुर्लक्ष केलं. त्या दुर्लक्ष करण्यामागं दुसरी एक दोन कारणं होती. आपल्याला माहिती आहे 6 ते साधारणपणे 8-10 महिन्याचा ऊस असतो, त्यामुळे वेळेस तो ऊस लोळतो, पानाची संख्या भरपूर असते, त्यामुळं जरी आम्ही सांगितलं की फवारणी करा तरी फवारणी करण्यास शेतकरी जाऊ शकत नव्हते.
बरोबर.
आणि या समस्या, पानाची संख्या दाट असते आणि ऊस आपल्याला माहिती आहे कापतो, त्यामुळं ऊस फवारणी करणंसुद्धा, कीटकनाशकांची फवारणीसुद्धा करणं अशक्य होतं. मग त्या काळात मिथिल पॅराथॉन नावाची भुकटी आली होती आणि त्या भुकटीचा वापर करून शेतकऱ्यांनी खरं तर धुरणी यंत्राच्या सहाय्याने धुरळणी व्हायला पाहिजे होती, परंतु शेतकऱ्यांनी धुरणी यंत्र नसल्यामुळं हाताच्या सहाय्याने सुद्धा हे भुकटी फेकली गेली आणि ऊसाच्या पोग्यामध्ये ती भुकटी पडल्याने ऊसाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, ऊसाचे पोगे वाळले. अशा प्रकारचा कीटकनाशकांचा दुष्परिणाम झाला. आणि आपण मगाशी मला विचारलं की जैविक कीड नियंत्रण, प्रत्येक किडीला शत्रू असतो आणि त्या मित्र कीटकाला सुद्धा दुसरा एक शत्रू असतो. निसर्गामध्ये जीवो जीवशी जीवनम, एक जीव दुसऱ्या जीवावर, दुसरा जीव तिसऱ्या जीवावर, असे निसर्गातलं सायकल आहे. या सायकलप्रमाणे या लोकरी मावा किडीला सुद्धा मित्र कीटक सापडले. ते परोपजीवी मित्र कीटक, परभक्षी मित्र कीटक होते. सुदैवानं ज्या भागामध्ये या किडीचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव ज्या भागात होतो त्याच भागामध्ये या किडीचा मित्र कीटक सुद्धा सापडतो. आपल्या सुदैवानं जुलै महिन्यामध्ये कीड ही सांगली कोल्हापूर भागामध्ये आली आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये करवीर तालुक्यामध्ये कुंभी कासारी सहकारी कारखान्याच्या प्रक्षेत्रामध्ये या किडीचे मित्रकीटक आम्हाला सापडला.
बरं. तुम्ही त्या संशोधनात प्रत्यक्ष सहभागी होतात?
मी ऊसावर काम करणारा कीटकशास्त्रज्ञ होतो आणि ऊसावर जी जी समस्या येईल ती सोडवण्याची जबाबदारी माझ्याकडे होती. त्यामुळं या किडीची समस्या सोडवण्यासाठी मला अतोनात परिश्रम घ्यावे लागले. विशेष म्हणजे भारत सरकारने मला 17 लक्ष रुपयाचा भारतीय कृषी अनुसंधान परिषद नवी दिल्ली यांनी विशेष बाब म्हणून संशोधन प्रकल्प मला मंजूर केला. आणि या मंजूर प्रकल्पातून मी अनेक ठिकाणी सर्वेक्षण केलं, मित्रकीटक गोळा केले, मित्रकीटक शेतकऱ्यांना पुरवण्यासाठी आम्ही उपाययोजना केल्या. त्याबरोबर साखर कारखाने, साखर उत्पादक, शेतकऱ्यांना आम्ही मित्रकीटक वाढवण्याची संधी दिली, त्यासाठी तंत्रज्ञान विकसित केलं. कृषी महाविद्यालय पुणे येथले आमचे जैविक कीड नियंत्रण प्रकल्प, वसंतदादा साखर संस्था, कृषी विद्यापीठे, कृषी विभाग या सर्व गोष्टी, या सर्व विभागांचा आमचा चांगला समन्वय होता. या सर्व समन्वयातून आम्ही हे किडीवर चांगल्या प्रकारे मात करू शकलो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोनोबात्रा नावाचा मित्रकीटक आम्हाला पहिल्या 6 महिन्यातच, 5 ते 6 महिन्यात सापडला आणि तो मित्रकीटक जवळपास लोकरी मावाचे 1 ते 1000 ते 1200 पिल्ले तो खाऊ शकत होता आणि त्याचा फायदा आपल्याला झाला.
बर. कशा पद्धतीने मित्र कीटक सोडतात त्या पिकावर?
लोकरी मावा कीड नियंत्रणामध्ये पहिला आम्हाला मित्रकीटक, परभक्षी मित्रकीटक आढळला कोनोबात्रा.
हं, हं.
या कोनोबात्राची ओळख अशी आहे की कोनोबात्रा ही मगाशीच मी सांगितलं की ऊसाच्या पानाच्या खालच्या बाजूस ही कीड असते.
हं, हं. हं, हं.
ही कीड, हे मित्रकीटक सुद्धा ऊसाच्या किडीच्या मध्ये वाढत असतो आणि तो एक प्रकारची जाळी निर्माण करतो.
बर.
कारण ऊस मावा खाल्ल्यामुळे जे तंतुमय धागे होते त्या तंतुमय धाग्याच्या आत राहून ही हिरव्या रंगाची आळी खाण्याचं, मावा खाण्याचं काम करत असते.
हं.
कारण या मित्रकीटकाला खाणारे सुद्धा संरक्षक कीटक लोकरी माव्याचे त्या ठिकाणी उपलब्ध होतात, तो त्याचा चावा घे त्या परिणाम करू शकतील, म्हणून ही कीड मित्रकीटक हा जाळीमध्ये राहून लोकरी मावा खाण्याचं काम करतो.
हं, हं.
हा झाला एक मित्रकीटक ज्याने खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये क्रांती केली.
हं, हं.
त्याचबरोबर दुसरा 2003 साली आमच्या सुदैवानं हातकणंगले तालुक्यामध्ये वारणानगरच्या परिसरामध्ये तळसंदे गावी या मित्रकीटकाचा दुसरा एक परभक्षी मित्रकीटक आपण आढळला.
हं, हं.
त्याला आम्ही नाव दिलं, इंग्लिशमध्ये त्याचं नाव आहे ब्राऊनलेस विंग, पण शेतकऱ्यांमध्ये जर सांगायचं म्हटलं तर त्याला आम्ही मगरी आळी म्हणू लागलो.
हं. मगरी अळी.
कारण मगर जशी असते म्हणजे मधला भाग फुगीर आणि तोंडाचा भाग निमुळता, दोन्ही बाजूला निमुळता, ही मित्रकीटक आम्हाला आढळला. आणि विशेष सांगायचं म्हणजे नमूद करण्यासारखी गोष्ट आहे, वारणानगरच्या भागामध्ये तळसंदे गावामध्ये आम्हाला एका ऊसाच्या पानावर 200-200 ते 250 मित्रकीटक आम्हाला सापडले आणि वारणानगरच्या परिसरामध्ये 4 दिवसाच्या आत सर्व लोकरी मावा 4 एकर क्षेत्र त्या मित्रकीटकांनी नाहीसं केलं. आमचा आत्मविश्वास द्विगुणित झाला. मी मगाशी सांगितलं की 16 ते 25 डिग्री तापमान या किडीला पाहिजे. आता 35 डिग्री सेंटीग्रेड तापमान झाल्यामुळं ऊस लोकरी मावा कीड नाहीशी झाली.
ती नैसर्गिकपणे झाली.
नैसर्गिकरित्या त्याला अनुकूल परिस्थिती झाली नाही. कोरडं हवामान, आर्द्रता नसल्यामुळं या किडीवर प्रतिकूल परिणाम झाला आणि शेतकऱ्यांना वाटलं की ही कीड उन्हाळ्यात गेली, परंतु पावसाळा आला की अनुकूल स्थिती निर्माण होते आणि पुन्हा एकदा उन्हाळ्याच्या बाबत म्हणजे मला एक सांगायला आनंद वाटेल, कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुक्यामध्ये काळकुंद्री नावाचं गाव आहे.
पुन्हा
या गावामध्ये आम्हाला एक तिसरा मित्रकीटक, परभक्षी मित्रकीटक सापडला. त्याचं नाव होतं शिरफीड माशी. ही शिरफीड माशी नावाची त्या माशीपासून आळी तयार होते. ही आळी पांढऱ्या रंगाची आहे. या आळीचं वैशिष्ट्य असं आहे की ही आळी मान उंचावते आणि सर्वसाधारणपणे 2 मिनिटांमध्ये एक मावा फस्त करते.
738 कोटी वाचले ह्या सगळ्या प्रक्रियेतून, जे संशोधन झालं, शेतकऱ्याला दिलासा मिळाला, ते नेमकं कसं झालं?
कृषी विद्यापीठ, महाराष्ट्र शासन, भारत सरकार, कृषी संशोधन संस्था या सर्व गोष्टींचा समन्वय होता. आमची दर 15 दिवसाला महाराष्ट्र शासनाचे अधिकारी मीटिंग घेत असत.
मी एक त्याला एक रचना लावली होती.
दिल्लीवरनं सुद्धा कमिटी महिने महिन्याने यायची. मग ती कमिटी आमची सर्व ठिकाणी मॉनिटरिंग करायची. आता त्या ठिकाणी आम्हाला असं सांगण्यात आलं की पाकोळी नावाची कीड आली होती ऊसावर 1974 साली, तर त्या किडीचं नियंत्रण आपण हवाई फवारणीद्वारा केलं होतं सुरुवातीच्या काळामध्ये, म्हणजे एरियल स्प्रेइंग केलं होतं. परंतु त्या किडीचं निर्मूलन कशामुळे झालं, ते इपिरी केनिया मेलॅनोलोका नावाचा परोपजीवी मित्र कीटकाच्या साह्याने झालं. पॅरासिटॉइड आम्ही त्याला इंग्लिशमध्ये म्हणतो.
याच्या एकात्मिक कीड नियंत्रणासाठी काही शिफारसी सांगितल्या असेल आपल्याला, थोडक्यात काही शिफारसी सांग.
मित्र कीटक येतात, ते मित्र कीटकांची संख्या पुरेशा प्रमाणात नसते.
हां, ओके,
आता मित्र कीटक कुठं आढळलं आपल्याला? कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. पण सातारा जिल्ह्याचं काय, पुणे जिल्ह्याचं काय, अहमदनगर जिल्ह्याचं काय?
तिकडे घेऊन जाता येत नाही. हां.
म्हणूनसाठी मग आम्ही काय केलं की कोल्हापूर जिल्ह्यातलं जे कुंभी कासारी कारखान्याचे वाबळेवाडी, वाघिरे, कुपिरे गावाचे मित्रकीटक आम्ही गोळा केले आणि या मित्रकीटकांचं उत्पादन आम्ही हिरव्या शेडनेटमध्ये केलं. ज्या ऊसावर 70 ते 75% ऊसावर प्रादुर्भाव झालेला लोकरी मावाग्रस्त ऊस आहे, त्या ऊसाच्या शेतावर आम्ही हे मित्रकीटक सोडले आणि मग त्या ठिकाणी आम्हाला ते 10 गुंठ्याच्या क्षेत्रामध्ये 1,04,000 मित्रकीटक उत्पादन झालं. मग हे मित्रकीटक आम्ही काय केलं की ज्या साखर कारखान्याच्या परिसरामध्ये ही समस्या आहे त्या ठिकाणी आम्ही न्यूक्लियस कल्चर म्हणून दिलं. नंतरच्या कालामध्ये आम्ही काय केलं, 5 मीटर लांबी रुंदीचे शेडनेट उभारले आणि त्यामध्ये आम्हाला 2 महिन्यामध्ये 2600 मित्रकीटक आढळले. मग हे आम्ही मित्रकीटक हे न्यूक्लियस कल्चर म्हणून अनेक शेतकऱ्यांना साखर कारखान्यात दिलं आणि मग शेतकऱ्यांना कल्चर पसरवण्यात आलं आणि सर्वसाधारणपणे 2 महिन्यामध्ये मित्रकीटकांचं संवर्धन त्या ठिकाणी होतं आणि मित्रकीटक नियंत्रणाचं काम सुरू करतो. मग शासनाने काय केलं की आमची जी योजना होती 50% शेडनेट आम्ही उभारण्याची संकल्पना मांडली आणि मग महाराष्ट्र शासनसुद्धा या ठिकाणी पुढं आलं आणि शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र शासनाने 20,000 रुपयासाठी हिरवी शेडनेट उभारण्याची संकल्पना काढली आणि मग साखर कारखान्याने शेडनेट उभारले. जे शेतकरी प्रगतशील होते त्या शेतकऱ्यांनी मित्रकीटक संवर्धनाचं काम केलं आणि सर्व लोकच कामाला लागले. आणि या ठिकाणी शाश्वत विकास योजना जर शाश्वत विकास शेतीचा करायचा असेल तर आपल्याला जैविक मित्रकीटक संवर्धन हेच महत्त्वाचं आहे. आणि लोकरी मावा किडी नियंत्रणामध्ये सुदैवानं आम्हाला 3 परभक्षी मित्रकीटक आढळले. त्यामध्ये कोनोबात्रा नंबर 1 राहिला, तर कर्नाटकमध्ये मगरी आळी मेन राहिली आणि शिरफीड माशी, अशा 3 प्रकारच्या मित्रकीटकाच्या साह्याने. त्याचबरोबर आमचा जो प्रकल्प संचालन आहे, आमचं जे अखिल भारतीय समन्वय जैविक कीड नियंत्रण प्रकल्पाचं प्रमुख केंद्र बेंगलोरला आहे. या बेंगलोरच्या केंद्राच्या अंडर आम्ही पुण्यामध्ये काम करतो आणि या पुण्याच्या सेंटरमध्ये आणि पाडेगाव ऊस संशोधन केंद्र ऊसावर काम करतं. मग या प्रकल्प संचालनाने आसाममधले जो एनकार्शिया फ्लोस्कुटलम नावाचा मित्रकीटक आणला आणि तो मित्रकीटकसुद्धा आम्ही अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये सोडला. त्याचं सर्वेक्षण आमचं आता सध्या चालू आहे आणि त्या सर्वेक्षणामध्ये हा परोपजीवी मित्रकीटक पश्चिम महाराष्ट्रामध्ये चांगला स्थिरावला आहे. त्यामुळं शेतकऱ्याला दिलासा मिळतोय.
शेतकऱ्याचं प्रबोधन होण्याच्या दृष्टीने आपण काय सल्ला देताल शेतकरी बांधवांना?
ऊस उत्पादनामध्ये मी मगाशी सांगितलं होतं की 20 ते 25% टन प्रति हेक्टरी ऊस उत्पादन घटलेलं आहे, 20 ते 25%. साखर उतारा मी सांगितले की 0.5 ते 2%, म्हणजे साखर उत्पादनामध्ये घट झाल्यामुळं जवळपास 474 कोटी रुपये आपल्याला तोटा झाला असता आणि साखर उतारामध्ये 264 कोटी रुपये हे वाचवण्यामध्ये आम्ही यश मिळवलं. कारण जर कीड वाढली असती तर एवढा तोटा आपल्याला सहन करावा लागला असता. म्हणून संशोधन हे खूप महत्त्वाचं आहे, निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. या लोकरी मावा कीड नियंत्रण जैविक कीड नियंत्रण प्रकल्पामुळं ही खऱ्या अर्थाने यशोगाथा ठरली आणि 738 कोटी रुपये आमच्या सर्व शास्त्रज्ञांच्या, मग त्यामध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठात असेल, वसंतदादा सुकर संस्था असेल किंवा कृषी विभाग असेल, भारत सरकारच्या म्हणजे आमचं जे बेंगलोरचं केंद्र आहे, या सर्व लोकांचा समन्वयाने हे इतके रुपये आम्ही वाचवू शकतो.
हं, हं. मला असं वाटतं की या दृष्टीने डॉक्टर गलांडे सरांनी दिलेली माहिती अत्यंत उपयुक्त होती. ऊसाच्या पिकासंदर्भात असल्यामुळे ती अधिक उपयुक्त महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना होती. त्यामुळे हा आजचा कार्यक्रम आपण या संदर्भात पार पडला. डॉक्टर शरद गलांडे सर आज दूरदर्शनच्या स्टुडिओमध्ये आले आणि त्यांनी त्यांच्या संशोधनाचं आणि त्या अनुषंगाने केलेलं जे 20-25 वर्षातलं जे कार्य आहे त्याबद्दलची माहिती सांगितली. त्याबद्दल मी दूरदर्शनच्या वतीने आपल्या डॉक्टर गलांडे सरांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार.